मंडळी, अवघ्या काही महिन्यातच श्रावण सुरू होणार आहे आणि श्रावण म्हणलं की विविध सण समारंभाची रेलचेल असते आणि या श्रावणामध्ये तुम्हाला देखील साडी खरेदी करायचा विचार करत असाल तर हे लाईव्ह तुमच्यासाठी, कारण हस्तकला घेऊन आला आहे आनंदघना सेल. नमस्कार, मी वेदिका, ठाणे लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील गोखले रोड येथे हस्तकला या शॉपमध्ये, जिथे सुरू आहे आनंदघना सेल. आपण पाहू शकतो सध्या गोखले रोडवर आपण आहोत आणि त्या साईडला जर आपण पाहिलं तर यांचे दोन आउटलेट आहेत हस्तकलाचे. समोरच्या दृश्यात दिसते आपल्याला हस्तकला आणि या सध्या आपण या हस्तकलामध्ये आहोत. गोखले रोडवरतीच दोन हस्तकलाचे आउटलेट आहे आणि इथे तुम्हाला मिळणार आहे हस्तकलाची आनंदघना. हा सर्वात मोठा सेल हा सुरू झालेला आहे. हा सेल आजपासून सुरू झाला असून 31 जुलैपर्यंत ठाणेकरांच्या हा सेवेत असणार आहे. नेमकं या सेलमध्ये या व्हरायटीमध्ये काय काय साड्यांच्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत, चला तर जाणून घेऊयात. सध्या आपण ठाण्याच्या हस्तकला शॉपमध्ये आहोत. पहिल्या मजल्यावर आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी जर आपण पाहू शकतो ह्यूज असं साड्यांच्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात हस्तकलामध्ये. आणि मेन म्हणजे आनंदघना हा सेल यांचा सुरू आहे, जो 1 जुलैपासून सुरू झाला असून 31 जुलैपर्यंत ठाणेकरांच्या ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. आपण पाहू शकतो भव्य दिव्य हे शोरूम आहे आणि खूप सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला या हस्तकलेमध्ये पाहायला मिळणार आहेत. नक्की कशा प्रकारची ही ऑफर असणार आहे, काय काय पाहायला मिळणार आहे तेच सांगण्यासाठी आपल्यासोबत भवानी सर जोडले गेले आहेत. सर नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार, या या.
हस्तकलाची आनंदघना हा सेल सुरू आहे, काय सांगाल, काय माहिती द्याल?
हस्तकला इथे आपण 1 तारीखपासून लावलेला आहे, 30 तारीखपर्यंत सेल असणार. ह्याच्यामध्ये आपण 20% लावले आणि 50% लावलेलं आहे, दोन्ही डिस्काउंट आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला भरपूर काय व्हरायटी दाखवतो, जस्ट आपण एक एक बघून घेऊ आणि सर्वजण या तुम्ही.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असा सेल सुरू झाला आहे हस्तकलेमध्ये आनंदघना हा सेल आणि आपण विविध टाईप्सच्या साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. अधिक माहिती सरांकडनं जाणून घेऊया.
ही सर्व आपण हातमागाची साडी आहे, हँड प्रिंटेड, कलमकारी वगैरे सर्व भरपूर काही सर्व सेलमध्ये आहे. तिथे 20% डिस्काउंट आहे याच्यावरती तुम्हाला. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे भरपूर काय तुम्हाला एक एक मी जस्ट व्हेरायटी दाखवतो आहे. काउंटर वाईज रेंज वाईज आहे. ही पश्मिनामध्ये ही सर्व फॅब्रिकवरती भरपूर काय तुम्हाला व्हरायटी भेटेल.
सर, सेल तर सुरू आहे, ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल काय सांगाल?
आणि ठाणेकरांचं खूप सपोर्ट आहे मला हस्तकलाला. आम्ही सेल लावले ते वाट बघते की हस्तकलावाला केव्हा सेल लावणार, आम्ही जाऊ तिथे.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाणेकरांचा उत्तम असा प्रतिसाद हस्तकलेच्या या आनंदघना सेलला आपल्याला पाहायला मिळतोय आणि या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय आपण सुंदर सुंदर साड्यांच्या व्हरायटी आहेत. सर, अजून काय काय कलेक्शन असणार आहे? आपण पाहू शकतो हाफ प्राईसमध्ये पण इथे साड्यांचं कलेक्शन आहे, नक्की काय असणार आहे?
ह्याच्यामध्ये आपले डिझायनर वर्कवाली साडी आहे, रेडी ब्लाऊज कन्सेप्ट वगैरे पॅटर्न आहे. आता पैठणी आहे, कांजीवरम आहे, बनारसी साडी आहे, पेशवाई आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो भारतातल्या प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील जी खासियत असेल साड्यांची ती आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त हस्तकलामध्ये. आपण पाहू शकतो ठाणेकरांची देखील लगबग आपल्याला खरेदीसाठी पाहायला मिळते. विविध साड्यांचं कलेक्शन आपण या लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय.
हे बघा, ही मी तुम्हाला डिझायनर साड्या दाखवतो. हे 50%मध्ये डिझायनर सर्व साड्या आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वगैरे वेगळे वेगळे भेटेल. सर्व सिंगल सिंगल पीस आहे सर्व. त्याच्यामध्ये तुम्ही पुढे आले तर अजून बनारसी साडी आहे, कांजीवरम साडी आहे, पैठणी पण आहे 50%मध्ये.
नक्कीच आपण पाहू शकतो 50% ऑफमध्ये तुम्हाला इथे रेडीमेड ब्लाऊज सोबतच ही सुंदर अशी साडी पाहायला मिळणार आहे, ज्याची तुम्हाला 50% ऑफमध्ये ही साडी उपलब्ध आहे. तेही वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्हाला मिळणार आहे, तेही फक्त हस्तकलामध्येच. आनंदघना हा सेल सुरू असून 31 जुलैपर्यंत हा सेल ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. आपण अधिक माहिती जाणून घेतोय.
हे सर्व टोटल डिझायनर साडी आहे, सर्व 50% फ्लॅट डिस्काउंट आहे.
तर यामध्ये कोणकोणते कलर्स असणार आहेत, कॉम्बिनेशन कसं असणार आहे?
ही सर्व डिझायनरचे म्हणून सिंगल सिंगल पीस असेल. ह्याच्यात कलर ऑप्शन नसते, व्हरायटी भरपूर आहे, बट सिंगल सिंगल पीस असणार आपल्याकडे. हे सर्व 50%चे स्पेशल. त्याच्यानंतर ही पण दाखवतो, पैठणीची हाफ प्राईज आहे, ही पण हाफ, ही पण दाखवतो. हे सर्व
सर, इथे हाफ प्राईसचं एक वेगळं काउंटर पाहायला मिळतंय, त्याबद्दल काय माहिती द्याल?
हे स्पेशल हँडलूम पैठणी, हातमागाची पैठणी आहे. त्याच्याबद्दल सर्व बघा, 50%ची व्हरायटी आहे सर्व. हातमागाचे टोटल हँडलूम पैठणी आहे, त्याच्यावरती पण 50% लावले आपण फ्लॅट.
सर, तुम्ही हातमागाचा उल्लेख करतायत, साधारण किती दिवस लागतात, किती काळ लागतो ही साडी तयार करायला?
डिझाईनवरती आहे, आपण काही 1.5 महिना पण लागतो, कुठला 2 महिना पण लागतो आहे, कुठला महिना पण असते, कसे काम ते हिशोबाने रेंज आहे असं.
सर, हस्तकलेमध्ये आकर्षणानेच ग्राहक येत असतात. कधी कधी असं पण होतं का की ते कस्टमाइज करून आपल्याला साडी उपलब्ध असते हस्तकलेमध्ये, त्याबद्दल काय सांगाल?
हां, बनवून देतो आपण कस्टमर्सच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने. आपण पैठणी पण ऑर्डर घेतो, बनवतो, आपल्या स्वतःचा पण व्ह्यूज आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो तुम्हाला तुमच्या डिझाईनची हवी तशी साडी देखील तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार आहे हस्तकला या शॉपमध्येच, जे आहे ठाण्यातील गोखले रोड येथे. आपण पाहू शकतो सध्या या लाईव्हच्या माध्यमातून विविध साड्यांचं कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. मग ते हातमागाच्या असू द्यात, पैठणी असू द्यात, डिझायनर असू द्यात, सॉफ्ट सिल्क असू द्यात, कॉटन असू द्यात, ह्या सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत एकाच छताखाली एकाच ठिकाणी, तेही अगदी फ्लॅट आणि फॅब सवलती तुम्हाला पाहू शकतो आपण. 20% ऑफ तुम्हाला या साड्यांवर मिळणार आहे.
बनारसी साडी आहे, ही पण आपले 20% स्टॉकमध्ये आहे, डिस्काउंटमध्ये.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर काय व्हरायटी भेटेल याचा. टोटल पूर्ण स्टोरला आपण 20% लावलेला आहे. त्याच्यामध्ये काय पॅटर्न वेगळे नाही आहे. ह्याचं
या साडीचं वैशिष्ट्य, बनारसी साडीचं वैशिष्ट्य.
बनारसी हातमागाची सर, मीनाकारी कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे, भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहे. याच्यामध्ये स्पेशल बनारसी आपण काउंटर केलेलं आहे.
तर आता लग्न सराईचा सीझन जवळच येतोय, तर आपल्याकडे कशा कशा व्हरायटी असणार आहेत अगदी लग्नापासून ते बस्त्यापर्यंत?
लग्नासाठी आपल्याकडे स्पेशल बनारसी हातमागाची साडी आहे, हँडलूम साडी आहे, पैठणी स्पेशल आहे. त्याच्यानंतर आपण वर्क वगैरे पण बनवतो बनारसी पैठणीवरती पण. ही सर्व व्हरायटी आहे.
तर आपल्याकडे शालूसाठी काय काय व्हरायटी आहेत? नववधूसाठी लागणारा जो शालू असतो त्यामध्ये काय काय पाहायला मिळणार, काय
हां, सालूमध्ये पण मी तुम्हाला पॅटर्न्स दाखवतो. ही नवरीसाठी स्पेशल बनारसी शालू, याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी. मी तुम्हाला एक जस्ट सॅम्पल म्हणून दाखवतो आहे. याच्यामध्ये बुट्टी हवे, निमजरी हवे, कडवा जाल आहे, भरपूर काय व्हरायटी भेटेल तुम्हाला. कलर ऑप्शन पण आहे त्याच्यामध्ये भरपूर.
समजा आपल्याला जर शालू कस्टमाइज करून हवा असेल तर तोही इथे मिळणार सर?
तरी पण भेटेल, हो तरी पण भेटेल. तुम्ही मला एक महिना द्यायचे, याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज करून देणार मी.
नक्कीच ठाणेकरांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. तुम्हाला देखील तुमच्या लग्नसराईसाठी शॉपिंग करायची असेल तर हस्तकला हा सुंदर असा पर्याय आहे. तुम्हाला देखील तुमच्या आवडीची, तुमच्या आवडत्या डिझाईनमध्ये साडी तयार करून हवी असेल तर नक्कीच हस्तकलेला भेट द्या. आपण पाहू शकतो सुंदर सुंदर व्हरायटी आहेत आणि ठाणेकरांचा देखील आपल्याला मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. आनंदघना सेल सध्या सुरू आहे आणि विविध व्हरायटींनी भरलेलं हस्तकला तुमच्यासाठी खूप खूप नवनवीन ऑफर्स आणि नवनवीन व्हरायटी साड्यांमध्ये आहे, जिथे तुम्हाला मिळणार आहे 20% ऑफ आणि 50% ऑफ. हाफ प्राईसच्या साड्या आपण पाहिल्यात, मग त्या पारंपरिक असू द्या, डिझायनर असू द्यात, रेडीमेड असू द्यात, ह्या सगळ्याचंच कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे एकाच ठिकाणी, एकाच छताखाली. तुम्हाला देखील शॉपिंग करायची असेल तेही परवडणाऱ्या दरात आणि या सुंदर ऑफरसह, तर नक्कीच ठाण्यातील गोखले रोड येथे असलेल्या हस्तकलेला आजच भेट द्या. आपण ठाण्याच्या हस्तकलामध्ये सध्या आहोत आणि आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे एक वेगळा आणि आकर्षक असा काउंटर आपल्याला पाहायला मिळतोय. तो नक्की काय असणार आहे, त्याची खासियत काय असणार आहे, आपल्यासोबत केतन सर जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, आगळा वेगळा हा काउंटर पाहायला मिळतो, इथे हा स्टॅच्यू आहे, नक्की काय खासियत आहे, काय माहिती द्याल?
नमस्कार. ॲक्च्युअलमध्ये ही जी साडी आहे ही रेडी टू वेअर साडी आहे आणि खास करून हे आहे का आम्ही ही रेडी टू वेअर साडी बनवून देतो ज्यांच्या मापाच्या हिशोबाने. मग त्या हिशोबाने तुम्ही व्हेरिएशन म्हणून काय म्हणाल तर मला पटकन साडी नेसायची तर 2 मिनटात आम्ही साडी बनवून देतो, ती तुम्ही 2 मिनटात नेसू शकता. तर ते आम्ही ड्रेपिंग विथ स्टिचिंग करून देतो. त्याच्यात with ready to wear blouse भेटणार तुम्हाला. या प्रकारचे ready to wear blouse with sari आहे, याला ड्रेप करून साडी पण बनवून देतो आम्ही, विथ प्लीट्स करून देतो. त्यानंतर हे वेगवेगळ्या प्रकारचे colour range, design, organza, chiffon, Italian crepe, pure handloom silk, त्या प्रकारामध्ये सर्व वर्क करून पण भेटेल तुम्हाला साड्यांमध्ये आणि साडी रेडी टू वेअर पण करून भेटेल. कारण की आजच्या जनरेशन, नवीन जनरेशनचं हे आहे का आम्हाला ड्रॅपिंग साडी हवी, तर ड्रॅपिंग साडीसाठी स्पेशली मी हा काउंटर बनवलेला आहे आणि तुम्ही स्वतः इथे येऊन स्वतःच्या हिशोबाने डिझाईन सेट करून इथं सर्व काही आपण मेक टू ऑर्डर बनवून देतो आणि हे आता प्रोसेस आम्ही नवीन सुरुवात केलेली आहे.
नवीन सुरुवात तुम्ही केली आहे, ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतो त्याबद्दल काय सांगाल?
खूपच छान, खूपच छान. त्याच्यामध्ये कसं आहे का यंग जनरेशनला पण त्याच्यात इंटरेस्ट जास्त आहे आणि आता जे नवीन जनरेशन आहे प्लस ओल्ड जनरेशन आहे, ह्या दोघांनाही त्याचा जास्त बेनिफिट भेटतो, त्यामुळे त्याचं जास्त बेनिफिट आहे. हे सर
नक्कीच. आणि त्यासोबत आनंदघना सेल सुरू आहे, तर ठाणेकरांना काय सांगाल आपल्या?
मी त्यांना सांगेल का आनंदाने या, पावसाची सर घ्या आणि सेलचा आनंद घ्या, त्याच्यातच खूप मोठा तुम्हाला आनंद आहे करून.
आपल्यासोबत काही हॅपी कस्टमर्स आहेत ज्यांनी नुकतीच शॉपिंग केली. मॅडम, काय सांगाल, हस्तकलामध्ये आनंदघना असा सेल सुरू आहे आणि तुम्ही शॉपिंगचा आनंद घेतलात, कसा अनुभव होता?
ठाण्याच्या गोखले रोड इथल्या हस्तकला दुकानात आम्ही आहोत. जवळजवळ गेले 2 तास आम्ही शॉपिंग करतो आहे आणि अतिशय सुंदर कलेक्शन, एकदम युनिक पीसेस, अतिशय सुंदर कस्टमर एक्सपिरियन्स. सर्व त्यांच्या व्हॉलेंटियर्सनी खूप खूप आम्हाला कलेक्शन दाखवलं आणि फार सुंदर कलेक्शन आहे. आम्ही भरपूर शॉपिंग केलं आणि मी सर्व माझ्या गृहिणींना, भगिनींना सांगेन की जरूर इथे भेट द्या.
Thank you.
आनंदघना सेल सुरू आहे, तुम्ही आता शॉपिंग केली, कसा अनुभव होता?
आम्ही ऑल the way पनवेलहून इथे ठाण्याला शॉपिंगला आलो आहेत आणि आम्ही खरं आलो होतो अगदी एक हात दोन साडी घेण्यासाठी, but we are finished with something 7 to 8 sarees, so we are very happy for that.
ठाणेकरांना काय सांगाल, सेल तर सुरू आहे.
आवर्जून या आणि खूप छान आहे. काही पीसेस तर अगदी 50%मध्ये पण आहेत आणि काही अगदी 20%, but take the advantage, I would recommend.
अनुभव तर खूपच सुंदर आहे. गेले 20-25 वर्ष आम्ही इकडे येत आहोत. त्यामुळे इथलं कलेक्शन, इथली लोकं दाखवण्याचं सगळं त्यांची जी पद्धत आहे ती तर खूपच छान आहे. आणि आता जो सेल चालू आहे त्याच्यातलं जे कलेक्शन आहे, जे वेगवेगळे साडीज आहेत ते खूपच छान आहेत. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने, प्रत्येक ठाणेकरांनी इथे यावं आणि ह्या सेलचा आनंद घ्यावा. आणि जे कलेक्शन आहे ते फक्त नॉर्मल रेग्युलर पण नाही, पण लग्नासाठी पण जर कोणी बघत असेल तर खूपच सुंदर कलेक्शन आहे आणि खूप छान. मला तर पैठणीचे कलेक्शन पण खूप आवडले. मॉडर्न पैठणीचे कलेक्शन्स आहेत, त्यामुळे ते सर्वांनी प्लीज यावं.
खरेदी केली, काय आवडलं तुम्हाला आज?
हो, मी अजरकचं खरेदी केलेली, तर ते एक त्यांचा पोस्टर पीस होता, तर तो तर खूपच सुंदर आहे आणि मला आवडला.
जे ठाण्यात इतरत्र कुठे मिळत नाही ते हस्तकलामध्ये मिळतं असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच, कारण मी जसं सांगितलं, आम्ही दुसऱ्या कुठल्याच शॉपमध्ये जात नाही, फक्त हस्तकला. आणि माझ्या स्वतःच्या लग्नाची खरेदी पण मी इथूनच केलेली. सगळं पैठणीपासून सगळं सुंदर एकदम.
महिलेचा साधा शृंगार म्हणजे साडी आणि साडी आणि विश्वास म्हणजे हस्तकला.
हो हो, नक्कीच. विश्वास म्हणजे हस्तकला.
मी नेहमीच इथे शॉपिंग करते. इथे खूप छान साड्या मिळतात मला आणि व्हरायटी पण खूप छान असते इथे. आणि ह्यांचे वेगळे वेगळे सेल असतात. तसंच हा आनंदघन आहे आणि ह्याच्यामध्ये खूप खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते.
ठाणेकरांना काय सांगाल, सेल तर सध्या सुरू आहे.
सेलचा पूर्ण तुम्ही फायदा घ्या आणि आत्ता या जोपर्यंत सेल आहे तोपर्यंत साड्या खरेदी करा. एवढंच सांगेन.
नक्कीच आपल्यासोबत आजी देखील आहेत. आजी, काय सांगाल, साडी खरेदी करताय, कसा अनुभव आहे?
अच्छा. इथं मी शॉपिंग करायला आले. चांगल्या साड्या आहेत, तुम्ही पण घ्या.
या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय हस्तकलामध्ये सध्या सुरू आहे आनंदघना सेल. आपण नॉर्थ कलेक्शन पाहिलं, या ठिकाणी आपण पाहू शकतो साऊथ कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. या हस्तकला शॉपमध्ये साऊथ कलेक्शन कसं असणार आहे त्याची झलक आपण पाहणार आहोत. चला तर पाहूयात. हस्तकलामध्ये सध्या सुरू आहे आनंदघना हा सुंदर असा सेल. पावसाच्या सरीसोबत आनंदघना हा सेल तुमच्यासाठी सुंदर असं कलेक्शन घेऊन आला आहे. आपण सध्या या शॉपमध्ये आहोत आणि इथे तुम्हाला साऊथ पॅटर्न पाहायला मिळणार आहे. आणि या साऊथ पॅटर्नमध्ये नक्की कशी व्हरायटी असणार आहे, कशा कलेक्शन असणार आहेत तेच आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण पाहू शकतो या सुंदर अशा सेलला ठाणेकरांचा देखील सुंदर असा प्रतिसाद पाहायला मिळतो आणि या ठिकाणी सुंदर असं कलेक्शन आहे ते म्हणजे साऊथ पॅटर्नचं. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत केतन सर जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, काय सांगाल, साऊथ पॅटर्नमध्ये हस्तकला नेमकं काय घेऊन आलं आहे, आनंदघना सेल सुरू आहे, काय माहिती द्याल?
खरं तर आनंदघना सेल साऊथ स्टोअरसाठी हँडलूम साड्या आहेत आणि हँडलूम साड्या ह्या फक्त हाताने बनवून त्यांना सेल हा प्रथमच आम्ही इथे जनरेट केलेला आहे. त्यामुळे सर्व साड्यांवरती सेल ठेवलेला आहे, फ्लॅट 20% आणि फ्लॅट 50%. 50%साठी दोन काउंटर आहेत, बाकी सर्व काउंटर 20% आहे. आणि स्पेशल जर म्हणाल तर आम्ही ह्या वेळेला इथं साऊथ पोवाडा म्हणून बनवलेला आहे, जे तुम्हाला आम्ही साडीमधून आम्ही हे या टाईपचं जे साऊथचं पोवाडा आहे त्या टाईपचं बनवून देतो, मॅक टू ऑर्डर. मग एक लहान मुलगी 5, 6, 6 वर्षाची असो या यंग जनरेशन 18-20 वर्षाची असो, त्या सर्वांसाठी आम्ही हे बनवून देतो साडीमधून. तर तुम्ही हेही क्रिएशन इथे येऊन करू शकता आणि त्याचा बेनिफिट घेऊ शकता.
यामध्ये नक्की काय काय व्हरायटी असणार आहे प्रेक्षकांना काय सांगाल?
याच्यामध्ये कांजीवरम आहे, पटोला आहे. ते तुम्ही जे साडी घेतल्यानंतरही सुद्धा आम्ही मेक टू ऑर्डर हे बनवून देतो तुम्हाला.
म्हणजे आपल्याला आवडती साडी आपण खरेदी केली आणि त्याचं आपण हे मेक टू रेडी केलं तर
आवडती साडी घेऊन त्याचंही आम्ही पोवाडा म्हणून बनवून देतो. ते सहसा तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही, जर ओनली प्युअर हँडलूम सिल्कवरती.
तुम्ही याचं नाव पण वेगळं बोललात, याची नक्की खासियत काय प्रेक्षकांना?
नाही, ॲक्च्युली याचं साऊथमध्ये ह्याला बोलण्याची पद्धतच आहे, पोवाडा म्हणून म्हणतात. जी नवीन मुलगी वयात आली की पहिल्या प्रथम ही साडी नेसते, त्याला पोवाडा म्हणतात.
नक्कीच आपण पाहू शकतो या ठिकाणी साऊथ पॅटर्नचा सुंदर असा पोवाडा कलेक्शन सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय सुंदर सुंदर साऊथ पॅटर्नचं कलेक्शन तुम्हाला या हस्तकलामध्ये पाहायला मिळतंय. अधिक कलेक्शन कसं असणार आहे, साऊथ पॅटर्नमध्ये कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या साड्या असणार आहेत, आपण सरांकडनं जाणून घेऊया. सर, यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे?
या काउंटरला तुम्हाला पटोला सिल्क आहेत, प्युअर कोयंबतूरचं सॉफ्ट सिल्क आहे, महेश्वरी सिल्क आहे, कॉटन सिल्क आहे, स्पेशली बिन्नी क्रॅप आयटम आहे. बिन्नी क्रॅप आणि बिन्नी सिल्क हेही तुम्हाला पाहायला भेटेल. आणि जर साऊथचे जेवढे स्टेट आहेत त्या सर्व स्टेटचं स्टॉक इथं तुम्हाला पाहायला भेटेल.
नक्कीच आपण पाहू शकतो भव्य दिव्य ही शोरूम आहे हस्तकला आणि आपण पाहू शकतो विविध प्रकारच्या साड्या. आपण आधीच्या भागामध्ये पाहिलं की नॉर्थ स्पेशल आपल्याला सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळालं आणि या शॉपमध्ये हस्तकलाच्या सेम शॉपमध्ये आपण या ठिकाणी सुंदर असे साऊथ पॅटर्न पाहायला मिळतात. सरांकडूनच माहिती जाणून घेऊया. सर, कोणकोणते हे कलेक्शन असणार आहे, काय माहिती द्याल?
हे स्पेशली कांजीवरम अर्नी सिल्क आहे, त्याच्यावरती हे पूर्ण न्यू कॉन्सेप्ट आम्ही क्रिएट केलेलं आहे. टोटली फॅन्सी बुट्टा, copper, silver, antique gold जरी या प्रकारच्या तुम्हाला वेगवेगळ्या साड्या पाहायला भेटतील. त्यानंतरच असे काही नवनवीन कलर्स जे आताचे रनिंगपेक्षा पण म्हणून काहीतरी वेगळे कलर्स आहेत त्या टाईपचे साऊथमध्ये कलर पाहायला भेटतील. जे टिपिकल कलरपेक्षा काहीतरी न्यू जनरेशन कलर पाहायला तुम्हाला भेटतील याच्यामध्ये. हे प्युअर अर्नी कांजीवरम सिल्क आहेत. याच्यामध्येच ह्या टाईपचं फॅन्सी स्कर्ट बॉर्डर जी आता सध्या चालू आहे, वन साईड बॉर्डर, त्या प्रकारामध्ये तुम्हाला साडी भेटेल, ज्याच्यात मीनाकारी काम केलेलं आहे पूर्णपणे आणि टोटली अँटिक ज्वेलरी याच्यावरती यूज होईल असं साडी, ह्या टाईपची साडी आहे.
सर, आपल्याला कस्टमाइज देखील साड्या मिळतात का, तर त्याबद्दल काय सांगाल?
हँडलूमसाठी कस्टमाइज करण्यासाठी मिनिमम एक 1.5 ते 2 महिने लागतात, पण आम्ही बनवून देतो. त्यांना जशी डिझाईन आणि पॅटर्न आवडली का त्याच्यात रंग वेगळा हवा असेल तर आम्ही ते क्रिएट करून देतो. आणि मी कांजीवरममध्ये स्पेशल 50%चा काउंटर बनवलेला आहे. त्याच्यामध्ये प्युअर कांजीवरम ब्रॉकेट, टिश्यू साडीज, हे सर्व टिश्यू साडीज आहे. हे सर्वांमध्ये 50% डिस्काउंट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे कांजीवरम ब्रॉकेट आहेत जे वेडिंगसाठी आता तुम्हाला यूज होतील त्या टाईपच्या हे सर्व साड्या 50% फ्लॅटमध्ये ठेवलेल्या आहेत. आता खूप छान बेनिफिट आहे या सर्व साड्यांमध्ये आणि जर फ्रेश स्टॉक येणार आणि त्याच्यात 50% डिस्काउंट आहे तुम्हाला आता.
सर, आपण दोन्ही आउटलेटचे आपण कलेक्शन पाहिलं, ठाणेकरांना काय सांगाल? सेल तर सुरू आहे.
ठाणेकरांना मी फक्त एकच सांगेल का तुम्ही एकदा येऊन व्हिजिट करा, तुम्हाला नवनवीन प्रकार आणि नवनवीन रेंजच्या हिशोबाने साड्या पाहायला भेटतील आणि काहीतरी वेगळ्या साड्या पाहायला भेटतील. जे हस्तकलाकडून कस्टमर अपेक्षा करतो त्याचा आम्ही पूर्णपूर्ण प्रयत्न करू का त्यांना एक चांगली व्हेरायटी देण्याचा प्रयत्न करू आम्ही.
नक्कीच, खूप धन्यवाद सर दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहिलं या लाईव्हच्या माध्यमातून हस्तकलामध्ये सुरू आहे आनंदघना सेल आणि इथे आपण साऊथपासून नॉर्थपर्यंत भारतातील प्रत्येक साड्यांचं कलेक्शन पाहिलं. तुम्हाला देखील या नवनवीन साड्यांचं कलेक्शन हवं असेल तर नक्कीच ठाण्यातील गोखले रोड येथे असलेल्या हस्तकलेला आजच भेट द्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.